कुणीही उठायचं नाही, लग्न लागेपर्यंत कुणीही उठायचं नाही. आणि लग्न लागल्यानंतर ज्याला देणगी द्यायची आहे, या देणगी या देवाकरता या ठिकाणी मोहनराव जगताप देणगी स्वीकारते, आपल्या इच्छेप्रमाणे या ठिकाणी देणगी द्यायची आहे.
सर्वांना अक्षता पोचले गायला वाचून सोडायचंय. गजवदनं चैकं सुरेशं रक्षकं विघ्नराजं नमामि. शुभमुहूर्त सावधानं. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वर सेवितं बल्लाळमोदकं विनायकं चिन्तामणे सेवरं लेनाङ्ग्रे गिरिजात्मकं सुवर्णं विघ्नेहरोदरं ग्रामो रामरसपितो गणपति पूर्वं तदे मंगलं शुभलग्न सावधानं.
परस्परे करगळा गालोणी गोपांगणा गाते नाचती पाती अवघ्या एका जग जीवना सोन्याचे मणी उभिले भुजगुणी गोऱ्या दशंकानना पातो ते पदुला श्रीदेव किडंता कुर्या सदा मंगल मंगल सावधान.
खड्गं चक्रगदेशु चापपरिघान् शूलं भुशुण्डिं शिरः शङ्खं सन्ददतिं करैस्त्रेणां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमान्तपाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौ स्वपिते हरौ कमलजौ हन्तुं मधुं कैटभं कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
मोठे धोंड कटी परिंद भरवा, भाळी शशी शोभिता, हसती अंकुश ललाट पद परशु, दंती हिरा झळकतो, पायी पंजण गागरी रुणझुणू, प्रेमे भरा नाचितो, ऐसा देव गणेश वधूवरा, कुर्या सदा मंगलम. शुभलग्न सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना, गोदावरी नर्मदा कावेरी, महेंद्र तनया, चर्मण्वती वेदिका, क्षिप्रा वे शुभमंगल सावधान. मच्चा सुविचारिते नरहरी, पर्यंत झाले कृती त्रेती वामन परशुराम तिसरा, श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मग तो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाधिपत नववा, कलंकी पुढे दहावा. शुभमंगल सावधान. माला कार परस्परे करगळा, घालूनी गोपांगणा, गाती नाचती पाहती अवघिया, एका जगा जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुणी, गोऱ्या शशांकानना पाचूचे पदकस्थळी स्मरमना, श्रीदेवकी नंदना. शुभमंगल सावधान.
रामो राजमणिः विजयते. रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे. ओ राम मामुद्धर. कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
आली लग्न घटिका समयी नवराम घेऊन यावा ग्रहोक्ते मद परक पूजन कराम. अंतरपटाते दृष्टा दृशन करता वधूवरा दोघे करावी उभे वागंत्रे करणे इति कुर्वन्तु ते मंगलम शुभलग्न सावधान चंद्रप्रदरं विद्यादुलक्ष्मणपदे शुभमंगला सावधान.
सर्वांना विनंती आहे, लग्न लागल्यानंतर कुलकर्णी यांचा महाप्रसाद आहे, तो सर्वांनी घ्यायचा आहे. आणि खंडोबा यात्रेनिमित्त या ठिकाणी देणगीची पावती चालू आहे, या ठिकाणी आपली देणगी जमा करायची आहे. सर्वांनी प्रसाद घेऊन जायचा आहे. जरा शांतता राखा, महिलांना पाहुण्यांना बाहेर जाऊ द्या आणि मग तुमचं काय असेल ते मिटवा.
ए रुपा.
सर्वांनी जरा शांतता राखायची आहे. लग्नाचा टायमिंग 5 वाजून 30 मिनिट.